फुटाचा दो- आ- दोन फुटाचा डिफरन्स आहे, तर आपण ते एक्सकॅवेट करून पाणी तिकडं मॅक्झिमम रस्त्यावर.
आज आपण सर्वजण जे नारायणगाव अंतर्गत रस्त्याचं काम होणार आहे, पुणा नाशिक हायवे ते खैरे हॉस्पिटल, जवळजवळ मला वाटतं एक किलोमीटरचं काम या ठिकाणी मंजूर होऊन त्याचं टेंडर झालेले आहे. बांगर साहेब त्याची कॉस्ट नाही सांगितली,
सहा कोटी रुपये त्याची प्रशासकीय मान्यता आहे आणि टेंडर कॉस्ट आहे चार कोटी बत्तीस लाख.
म्हणजे सहा कोटी रुपये त्याला आपल्याला प्रशासकीय मान्यता या ठिकाणी मिळालेली.
प्रशासकीय मान्यता.
जसं एस्टिमेट होईल त्याप्रमाणे आपल्याला ते काम त्या ठिकाणी करायचं. आपल्या सर्वांना माहिती आहे की हा राज्य महामार्ग आहे आणि राज्य महामार्ग असल्यामुळं त्यातले नियम जरी असले तरी आपल्याला सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन सर्व व्यापारी बांधव या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले. काय होता, तुम्ही आठ दिवस झालं काम चालू करायचं काम चालू करायचं म्हणत होते, परंतु आपण सगळ्या त्या व्यापारी मंडळांना विश्वासात घेऊन आपण ते त्यांना कळलं पाहिजे, सांगितलं पाहिजे का अशा प्रकारे ते काम होणार आहे. आता तुम्ही सगळं जे काही तुमचं प्लॅन एस्टिमेट आहे त्या ठिकाणी वाचून दाखवलं.
आवाज आवाज.
हा राज्य मार्ग असल्यामुळं आपल्याला थोड्या अडचणी त्या ठिकाणी होणार आहे, परंतु कोणालाही त्याचा त्रास झाला नाही पाहिजे. रस्ताही आपल्याला त्या ठिकाणी चांगला करता आला पाहिजे. या सर्व गोष्टीचा आपण हे करून रस्ता एकदा आपण बऱ्याच दिवस मला वाटतं सगळ्यात तुमची मागणी की तो ग्रामपंचायत वर्ग झाला पाहिजे, आमचे म्हणणं तेच होतं. परंतु जर ग्रामपंचायत वर्ग झाला तर एवढा मोठा निधी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध झाला नाही. आता एकदा काम झाल्यानंतर तो आपण त्या ठिकाणी वर्ग करून घेऊ, म्हणजे भविष्यकाळात आपल्याला त्याची अडचण तयार करणार नाही. कारण वर्ग जर झाला असता आपल्याला तर आपल्याला ते ठीक आहे ना, कोर्ट केस काय म्हणजे ते आपण करू, पण एवढा मोठा निधी त्या ठिकाणी उपलब्ध होतो. माझं एवढंच म्हणणं आहे की शेवटी पार्किंग, बाजारपेठ या सगळ्या गोष्टी आपल्याला कधी ती कोणाला ती थोडी अडचण होणार आहे काही काही ठिकाणी, पण सगळ्यांनी जर समजून घेतलं आणि आपला रस्ता एकदा चांगला झाला तर आपल्याच व्यापाराला त्या ठिकाणी चालना मिळणार आहे. काही काही लोक आजही ट्रॅफिकमुळं किंवा याच्यामुळं आतमध्ये घुसायचा कंटाळा करतात. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करून आपल्याला त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या स्वरूपाचा, कारण आपण ह्या तविषेपर्यंत ते कोबल ब्लॉक पेविंग ब्लॉक बसवणार आहे, म्हणजे एवढी सुंदर वेस आहे आणि मग त्याला बाजूला असं. पण मगाशी बांगर साहेबांनी सांगितलं गट्टर आणि आपण रस्त्याची लेवल एक केल्यामुळे आपल्याला ती जागा थोडीशी त्या ठिकाणी मिळणार आहे.
आठ फूट वाढ.
आता आता ते गटर सहित मोजले का तुम्ही? गटर सहित किती मिळालं?
गटर सहित तेरा मीटर, इथपर्यंत तेरा मीटर.
तेरा मीटर भेटलं का? हा मग ठीक आहे.
काय झालंय, गांधीच्या इथं कमी आहे. इकडे खाली जो आहे ना, खाली वाढलेला आहे रोड, दोन दोन मीटर वाढ.
एक मिनिट फक्त मी आता सांगतोय की तुमच्या ज्या ज्या भावना आहेत तुम्हाला तर मांडायला देणार आहे ना आम्ही. प्रत्येकाने छोट्या छोट्या काही सूचना असतील त्या नक्की मांडा, कारण हे काम पुढं आपल्याला तुमचं सीझन आहे, यात्रा आल्या पुढे काम टप्प्याटप्प्याने आपल्याला पटकन उरकायचे आणि आपण टप्पे टप्पेच जरी बांगर साहेब तुम्ही म्हटले तर आपल्याला पहिला एक टप्पा, दोन टप्पा, तीन टप्पा असं करून आपल्याला ते काम करावं लागणार आहे.
इकडे सावलीत बस सावलीत.
तुम्ही ॲट ए टाइम जर रस्ता रस्ता खोदला तर तसं ते काम होणार नाही. सगळ्यांची अडचण एकदम करायची नाही. त्या सगळ्या गोष्टी करता आजची ही तिसरी मिटिंग आपण आयोजित केलेली आहे. म्हणजे पहिल्या दोन वेळा मिटिंग कॅन्सल केल्या. आम्ही सांगितलं, ते म्हटले लोकप्रतिनिधी द्या उद्या, म्हटलं काय अडचण नाही त्यांना घ्या. पण आज तुम्हाला कालही निरोप सांगून परत जर आजही कॅन्सल केली असती तर मग तुम्हीच आम्हाला नाव ठेवून नक्की तुमचं काय चाललंय. म्हणून आज आपण या मिटिंगला आपण तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं सुद्धा म्हणणं आपल्याला ऐकायचं आहे. मी पहिलं सांगितलं की कुणालाही त्रास न होता, कुणालाही जाणून बुजून त्रास द्यायचा असं कुठल्याही गोष्ट नाही. कॉन्ट्रॅक्टदाराला ते काम चांगल्या प्रकारचं व्हावं, भविष्य काळामध्ये परत परत आपल्याला पैसे मिळणार नाही आणि काम सुद्धा तशा प्रकारचं त्या ठिकाणी होणार नाही. म्हणून आपण सुद्धा थोडीशी तयारी, म्हणजे कुठली अडचण येऊ नये. आपण शक्यतो कोणाला त्रास किंवा तोडातोडी काय याचं असं तोडा त्याचं तसं तोडा, पण स्वतःहून सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर रस्ता लवकरात लवकर आणि चांगला त्या ठिकाणी होईल. आता जसं संदीपने सांगितलं कसं कसं एस्टिमेट कसं कसं प्रकारे करायचं आहे, जर याच्या बाबतीत कोणाला काय अजून सूचना मांडायच्या असेल तर आपण सगळेजण उपस्थित आहात. एक एक मिनिटात आपल्या काही सूचना असेल तर सगळ्यांनी मांडा. बोला, कोणाला बोलव.
गेले घरांच्या अर्धे अर्धे घरं गेली लोकांची.
त्याचा काय विषय?
देवा ठीक आहे, त्यांनी मोजलंय ते फक्त.
अरे त्याचा विषय आता मांडायला सांगितलं म्हणून मांडलेत ना
हा नाही नाही मांडा ना, मांडा ना.
मांडलंच पाहिजे.
त्यांनी, त्याच्यावर पर्याय शोधावा.
हॅलो,
लोकांची घरं दोन दोन मजली आहेत, काय काय लोकांची दुकान आहे, रोजीरोटी आहे, तो विषय आहे लोकांचा.
आहे ना, मग आपलं त्याचं आपल्याला कुठं रोजी रोटी बंद करायची.
ते तर आहेच ना, तोच विषय आहे. ते काय देणार भरपाई देण्यापेक्षा भरपाई नको आहे, त्या रोडला करा, रोडला काय म्हणणार नाही आम्ही. ते दोन चार फूट वाढवा अजून बाजूला,
ठीक आहे ना, आपण ऍडजस्टमेंट करू ना. तुमच्या सूचना तर मांडा, जे जे काय आहे. आता देवाने मांडलं तर बाकी अजून कोणाला काय मांडा,
दोन तीन चार चार फूट वाढवलं तरी काय अडचण नाही.
अजून कोणत्या काय सूचना आहेत का?
नाही, ही जी मार्किंग केली जी आहे, सफेद मार्किंग, ही नक्की कशाची? ॲट the end रोडची आहे की गटारापर्यंतची?
ती काही पक्की बिल्डिंग आहे, मोजमाप घेताना अशा बांधलेल्या आहे. जिथे तुम्हाला मोकळी जागा असेल तिथे तो रुंदीकरण करा, जिथे मोकळी जागा असेल. पण जिथे काय असं मार्किंग केलेली, आमची निम्मी बिल्डिंगच्या तिथून मार्किंग केलेली, म्हणजे दोन तीन दिवस झाले मला त्रास पण होऊन राहिलेला आहे. ते उघडी बिल्डिंग मधून निम्मी जाते, त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे. हा, कुठे अं, हे थोडंसं ओटा पायऱ्या असं दिलं तर ठीक आहे. बिल्डिंग कट होणं म्हणजे थोडंसं ते न मनाला पटणार. रस्ता करा तुम्ही, त्याबद्दल काही नाहीये, सगळ्या सोयी करा, सगळ्यांचा विचार घेऊन करा.
मीटिंगच तेवढ्यासाठी आपण लावलेली आहे का आपल्या सगळ्यांच्या समस्या जाणून मग आपण रस्ता राज्य शासनाने मंजूर केलाय आता.
आमच्या तिथे आहे ना शाळेच्या निम्म्या याच्यात ना, म्हणजे माझी निम्मी बिल्डिंग,
ऐका ना, ते ठीक आहे ना,
शंभर टक्के मान्य आहे, म्हणूनच आपण हे सगळे बसलोय आज. का ह्या सगळ्यांच्या सोयी सोयी सूचना घेऊन आपण या सगळ्या जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते अधिकारी आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं, याच्यासाठीचीच ही मीटिंग आहे.
तुमचं हे कळलं नाही.
आणि मी मुद्दामून आले, मला पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर, तुम्ही कोणाची नुकसान करणार नाही म्हणून, त्यामुळे मी मीटिंगला हजर झाले.
नाही नाही यायलाच पाहिजे. नाही नाही शंभर टक्के.
मी मी पहिल्यांदाच सांगितलं का आपण एकत्र कशासाठी आलो? रस्ता करायचा आहे ना आपल्याला, का रस्त्यालाच विरोध आहे?
तिथे तुम्हाला मोकळी जागा असेल, जास्त काही नसेल.
नाही नाही, रस्ता झाला पाहिजे, रस्ता झाला पाहिजे.
रस्ता करायचा हे सगळ्यांचं मत आहे ना, मग ठीक आहे ना.
हा, रस्ता झाला पाहिजे.
बाकी जे काही अडचणी आहेत आपण त्याच्यावर मार्ग काढू ना आपण.
त्या सॉल्व करून घ्या त्याला. वटे पायऱ्या बिऱ्या काय.
हो, आपण म्हणणार नाही कोणाची बिल्डिंगच तोडायची या अशा गोष्टी आम्ही पहिलंच सांगितलं ते जे काय आहे ते थोडंसं आपण त्या ठिकाणी ऍडजस्टमेंट करू. पण त्यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे जे काही त्यांना टेंडरमध्ये झाले त्याबरोबर त्यांनी पक्की आखणी केलेली, आपण ते लगेच. पण जिथं जिथं प्रॉपर अडचण आहे तिथं काहीतरी मार्ग काढून आपण तो रस्ता, आपल्याला शेवटी रस्ता झाला पाहिजे. एक बाजू तुम्ही पाहिली, दुसरी बाजू मी मगाशी तुम्हाला सांगितली की जर या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपलाच त्या ठिकाणी फायदा होतो. आणि म्हणून आता त्या ताईंनी मांडलं, देवाने मांडलं, अजून कोणाची काय अडचण असेल तर निश्चित सांगा. अडचणी बहुतेक ह्याच आहेत.
रस्ता फक्त अतिक्रमण.
मार्किंग झाली ना त्या हिशोबाने लोक घाबरले.
पण स्वतःहून मगाशी सांगितलं की स्वतःहून जर आपण सहकार्य केलं तर रस्ता लवकर होईल, चांगला होईल आणि जास्त वेळ त्याच्यात जाणार नाही. अजूनही याच्या पलीकडे कोणाला काय सूचना मांडायच्या असतील तर सांगा, कोणाची काय अडचण असेल त्या संदर्भात सांगा.
गाड्या पुढचे ना वरते काढून फक्त एकच पायरी ठेवा गाड्याला चढायला.
ऐका ना, आता त्यांनी सांगितलं पायरी ठेवायची नाही ना, आता लेवल करायची ना. उलट तुम्हालाच पार्किंगला ती जागा जास्त वाढणार आहे.
गाड्या तिथपर्यंत येतील.
आता तुमचंच म्हणणं आहे की एक लेवल ठेवा म्हणून.
ना एक दोन गोष्टी बोलू का?
बाईक
आजच्या मीटिंगच्या निमित्ताने खरं तर हा जो रस्ता आहे हा रस्त्याचं काम चालू होत्या संदर्भातली खरं तर आपल्या गावकरी असतील, आपले जे सगळे गाळेधारक असतील यांच्या संदर्भातली ही मीटिंग आपण लावली. आपण सगळेजण उपस्थित झालात, आपलं मनापासूनचं आभार व्यक्त करतो. दोनच गोष्टी आहेत. खरं तर संदीप असेल ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले तो आपल्या गावातलाच आहे, जाधव साहेब असतील, रायकर साहेब असतील. खरं तर दोन तीन वेळा मीटिंग झाल्या, नानांशी बोललो होतो, आमदार साहेबांशी सुद्धा मी स्वतः फोन करून संपर्क साधला होता. या रस्त्याच्या संदर्भात ज्या काही अडचणी आहेत, जे काही बारा मीटरचं यांनी आज बारा मीटर टाकलंय ना संदीप, हा बारा मीटरवर जे काही खुणा करून त्यांनी आता फक्त त्यांची जे रस्ता मंजूर आहे ती तेवढी त्यांनी मार्किंग केली. त्यामुळे घाबरून जायचं पहिली गोष्ट काही कारण नाही लगेचच्या लगेच. हा मी तुम्हाला एक आश्वासन नक्की देतो, आश्वासित नक्की करतो की बारा मीटर सांगितलंय म्हणजे बारा मीटर होईल. आपल्याला कळते जे बांधकाम आहे, ज्या काही तुमच्या पूर्ण स्ट्रक्चर आहे त्याला धक्का न लावता जास्तीत जास्तीचा रस्ता मोठा कसा होईल, कारण रुंदीकरण होणं गरजेचं आहे हे तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल. आपण जुना रस्ता विशीपासून चौकापर्यंत पाहिला, जो रुंदीकरण केला, लोकांनी स्वतःहून ओटे काढले, आज ती बाजारपेठ तिथपर्यंत गेली. नारायणगाव वाढता आहे. तुम्ही आज दोन तीन फुटाकडे बघाल. माझी व्यक्तिगत विनंती आहे तुम्हाला, जे करायचे आपण सगळे मिळून करणार आहोत, पण माझी व्यक्तिगत विनंती आहे का जिथं जिथं पार्किंगला व्यवसायाला जागा गाडी आहे, म्हणजे जागा आहे, तिथला तिथला व्यवसायाची वृद्धी झालेली आहे हे तुम्ही सातत्याने पाहिलं असेल, बरोबर ना? म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या पशी बघा की आपण हात फार लय लांबचा घ्यायचा. आपण एक चार पाच वर्षापूर्वी हा गावातला रस्ता गेला चौकापर्यंत, आपण ओटे काढले, चौकाच्या पुढे आपल्याला काढता आले नाही. हा जमीन आसमानाचा फरक आज त्या बाजारपेठेमध्ये दिसतोय. चौकापर्यंतची अख्खी बाजारपेठ नवीन झाली.
परंतु त्याच्या पुढं मात्र जे स्थिरीकरण आले किंवा जे काही वेग मंदावलाय त्याचं कारण ते एक आहे. शेवटी जिथं क्वालिटी आहे तिथं लोक जाणारच आहेत. जिथं आता आप्पा आपले तिकडे खाली हनुमान चौकात आहे, लोक तिथं जातात. माझं म्हणणं तुम्हाला व्यक्तिगत विनंती आहे की जी जी बघा आपल्याला माहिती आहे आपली जागा किती आहे आणि आपण किती रस्त्यावर आलेलो आहोत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माझी विनंती तुम्हाला एवढीच असणार आहे की एक चांगला रस्ता होण्यासाठी आपण खरं तर प्रयत्न करत आहोत आणि त्या रस्त्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी मिळून समोपचाराने जर चांगले निर्णय घेतले तर निश्चित स्वरूपात एक चांगलं काम आपल्याकडे उभं राहील. त्याचबरोबर खरं तर त्या दिवशी चव्हाण साहेब आले, आपण हा रस्ता हा जो आपला कॉन्क्रीट रोड आहे त्यांना आम्ही विशेष विनंती केली की आपण त्याच्यावर कोबल्स टाकू की जेणेकरून आपल्या वेशीला संलग्न असा रस्ता होईल. त्याचे जी आपण मला वाटतं महाबळेश्वरला आपण सगळेजण गेला असाल, मग जे काही गेले असतील तिथले तुम्ही रस्ते पाहिले, जी बाजारपेठेचा रस्ता आहे तो आपल्या सगळ्या कोबल्स लावले, दिसायला सुंदर. बघा नारायणगाव आपली जी भूमी आहे जे निसर्ग सौंदर्याने नटली आपण आज झाडांच्या माध्यमातून असो की लोक तुमच्याकडे का आली पाहिजे, तर एक चांगलं गाव, एक चांगली बाजारपेठ, एक चांगले रस्ते या संदर्भातलं जे नियोजन आहे ते आपल्या सगळ्यांना मिळून करावं लागेल. आणि त्यासाठी जे काही सूचना असतील, ज्या काही कामाच्या स्वरूपात जे काही घटना असतील त्या मात्र आपण थोडंसं पॉझिटिव्हली घेऊन आपल्याला जे जे शक्य होईल ते आपण करू, बरोबर ना संदीप भाऊ? आपल्याला काय करता येईल साहेबांशी बोलून घ्या की आपल्याला ह्या इथं एवढा रस्ता मिळतोय, साधारणपणे इथपर्यंत तुम्हाला काही अडचण नाही, इथून पुढेच अडचणी आहेत, या इथून पुढच्या अडचणी हा आदतपर्यंत आहे, नाही पुढे पण आहे ना,
पुढं नाही अडचण.
आहे ना, नाही गावकुसाची भिंत आणि ह्या बाजूने थोडंसं कॉन्ट्रॅक्ट आहे, थोडं किरकोळ आहे पण आहे.
गावकुसाची भिंत आहे ना, ती ॲड करायच्या.
मग ते आपण कसं सॉल्व्ह करूया या संदर्भात जर आपण निर्णय घेतला तर एक चांगलं काम, एक चांगला रस्ता आणि भविष्याच्या दृष्टीने पार्किंगला जागा आपल्या गाळ्यासमोर असेल तरच व्यावसायिक आपल्याकडं व्यवसायासाठी येणार आहेत, हे मात्र मी तुम्हाला हजार वेळा सांगतो. कारण आपण राजमहलचं उदाहरण पाहिलं, इथं राजमहलची आत्ताची इथली आणि जे बायपासला त्यांनी राजमहल टाकले, मी पाहतोय गाड्या लावायला जागा असल्यापासून प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती. त्याच्याच बरोबर दुसरं आता आपला हा जो यांचा मॉल आहे जुन्नरकरांचा, फक्त पार्किंग नाही म्हणून त्यांनी चौदा नंबरला नेला. या गोष्टी घडलेल्या आहेत आणि जेवढं पॉझिटिव्हली आपण घेऊ तेवढा एक चांगला रस्ता आणि चांगलं काम होईल. कोणाच्याही म्हणजे कोणावरही जास्तीचं जे काही आता आपल्या मीटिंगमध्ये ठरल त्यानुसार आपण या सगळ्यांना सूचना देऊ, आपला जो ठराव होईल त्या पद्धतीने आपण त्यांना काम करायला सांगू.
हॅलो.
नाना, तिथून चालू झालाय रोड, तिथनं चालू झालाय रोड, मेजर घेतलंय, तिथं किती फूट आलाय, किती मीटर आलाय? चौकातून, चौकात रोड अरुंद आहे, पुढं रुंद आलेलं आहे, पुढं रुंद आहे दहा मीटर आहे, पुढं तुम्हाला बाराच्या पुढं भेटलेलं आहे.
चौकामध्ये चौकामध्ये दहा मीटर आहे. हा, बारा मीटर
मग मार्किंग चुकलं काय तुमचं सेंटर प्रमाणे?
नाही नाही, सेंटरची जी कटिंग केली तिथूनच पार्किंग केली आपण, सेंटर काढूनच मार्किंग.
हा, मग तो खुलासा झाला पाहिजे ना.
नाही, सेंटर पासूनच मार्किंग
काय पुढं रोड अरुंद आहे, इकडं मेडिकलच्या पुढं रुंद झालं, अरुंद आहे.
नाही, सेंटर सेंटर घेऊनच मार्किंग केली आपण.
हा,
आपल्या इकडे गाडी शटर पर्यंत येते, त्याच्या पुढं काही होईल का? कारण की समोरच्या ह्याच्यातून निम्म हे निम्म गटारीच्या ह्याच्यात आले.
हॅलो,
त्या तेच ठरवण्यासाठी
हा,
काय काय काय
ते आता जे मार्किंग आले ना
गाळ्याच्या आत जाते.
हा
ते शटर पर्यंत आलेले, शटरला आलेले.
शटरला आलं, शटरच्या लेवलला आलं आणि पुढं रुंद अरुंद असल्यामुळे ते शटरच्या आत गेलेलं असेल.
हा हा.
कॉन्ट्रॅक्टर मगाशीच मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं, मी परत परत आता बाबूरावनी सुद्धा तेच सांगितलं, आपल्याला कोणाला त्रास देऊन किंवा कोणाचं पाडायचं म्हणून रस्ता झाला पाहिजे हे मताचे सगळे सहमत आहे.
हो
परत परत त्रास त्याला हे होणार नाही. आता हा रस्ता जवळजवळ खराब होत चाललाय, पावसाळ्यात खड्डे पडतात, पाणी साचते, त्यावेळेस आपण तिथे मागणी केलेली होती मला. आपण मगाशी मी एकाला असं एक सांगितलं की आता एकदा हा रस्ता झाल्यानंतर आपण ग्रामपंचायत तो वर्ग करून घेऊ ना, त्याला काय अडचण नाही ना मग.
हो हो,
पण आज एवढे पैसे जर आपल्या ग्रामपंचायतीचा वर्ग झाला असता तर तो मिळाला, पैसे आपल्याला मिळाले नसते. शेवटी रस्ता खराब झाल्यानंतर तर रस्ता करणं आपल्याला येणार, पण कोणाच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण मी मगाशी जसं सहकार्य करा, पायऱ्या असतील किंवा कोणाचा ओटा असेल थोडासा, एवढं तर आपण सहकार्य करू शकतो का नाही देवा? देवा एवढं तर सहकार्य करू शकतो ना आपण. मग आणि मग त्या ठिकाणी जसं जास्तीत जास्त मोठा रस्ता होईल हाच आपण प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे.
जिथं ना ना जिथं चिवळ आहे ना तिथं लगेच मोजून घेऊ किती मिळतंय, मग त्या हिशोबाने आपल्याला यांना सगळ्यांना सांगता येईल.
हो, ते आता जाऊ ना देवा, तिथं किती भरतो आपण ते प्रत्यक्ष पाहायला जाऊ.
इथं बसू, या कोपऱ्यावर बसू, हे दोन चार ठिकाणीच फक्त आपल्याला
या कॉर्नर पासून
आपण
अडचण आहे तिथं.
जास्तीच्या अडचणी आहेत.
बोला ना,
आमचं फक्त एकच म्हणणं आहे, कॉन्क्रीट करणारा आमचा विरोध नाही. फक्त आमचं म्हणणं आहे की आमचं जे आर सी सी बांधकाम आहे घराचं किंवा कोणाचंही असेल तर त्याला धक्का न लावता तुम्ही ओटे काढा, पायऱ्या काढा, काही अडचण नाही.
हॅलो, ओके ओके, हा
फक्त रस्ता मोठा झाला पाहिजे एवढं आमचं म्हणणं आहे.
चांगली सूचना आहे.
हेच सांगतोय ना मी मगाच्यापासून.
हा.
आम्ही म्हणतो कोणाचं घर पाडायचं का घर बांधायचं, शेवटी आमच्या फायद्याचं सगळं सगळं तुमच्या फायद्याचा रस्ता आहे, रस्ता चांगला होणं सगळे व्यापाऱ्याच्या दृष्टीने आता सांगितलं.
हॅलो, चांगली सूचना आहे.
शेवटी पार्किंग लोकांचा जर नको ट्रॅफिक मधून जायला, आपला मोकळ्या रस्त्यात झाला, जर रस्ता मोकळा झाला तर लोक ऑटोमॅटिक आतमधून येतील. तुमचा व्यवसाय त्याचा थोडं म्हणजे जे काही वाढण्याचा दृष्टिकोन आहे हा सगळ्याच दृष्टिकोनच आपण डोळ्यासमोर रस्ता आपल्याला चांगल्या प्रकारे, शिवाय पावसाळ्यात जो आपल्याला त्रास होतो, पाणी साचतं, पाणी जात नाही, गटर नाही, म्हणून आपण ते गटर त्यांना धरून.
दोन्ही बाजूला त्याचं पाणी काढून पावसाळ्यात सुद्धा त्याचा कुठं त्रास झाला पाहिजे नाही. या सगळ्या गोष्टी करून आपण सगळ्यांना रस्त्याचं काम करायचं असतं म्हटलं तर आपण लगेच सुरुवात केली असती करा काम, पण शेवटी तुम्हाला विश्वासात घेऊन ते झालं पाहिजे, सगळ्यांचं सहकार्य त्याला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, हाच दृष्टिकोन आहे ना. आणि ज्या ज्या गोष्टी आहेत जे तुम्हाला म्हणजे तुमच्या मनात आहेत त्या पण आमच्या ध्यानात येत ना की ज्या ज्या गोष्टी आपल्याला ते ते करावं लागेल त्या गोष्टी तिथं ऍडजस्टमेंट आपण करू. फक्त जास्तीत जास्त रस्ता आपल्याला त्या ठिकाणी चांगला करता येईल, चांगला झाला पाहिजे, एवढंच फक्त आपल्या त्या ठिकाणी म्हणणं आहे. अजून कोणाचं काय आहे?
एखाद्या दोन ग्रामपंचायतची माणसं ठेवून इथलं ट्रॅफिक सुद्धा मोकळं केल्यानंतर मग जाम नाही होत.
आता ते आता ऐका ना,
भयंकर ट्रॅफिक जाम. रस्त्यावर दुकान लावतात लोक, ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐका.
अरे आता ऐका ना,
रस्त्यावर दुकान लावतात, ऑटोमॅटिक ट्रॅफिक जाम होतो.
ऐका ना, आता मी तेच सांगतो. आता ते आपण रस्त्याची लेवल एक केल्यानंतर जो तो आपल्या गाड्यांमध्येच थांबणार आहे ना, रस्त्यावर
काय भरोसा आहे?
नाही नाही नाही
येणार आहे ना.
तरी बाहेर येणार.
काय भरोसा आहे त्याचा?
नाही ऐका ना, मग मग पार्किंगला लागेल, पार्किंग साठी आपण मोठं करतोय ना, आपण एक लेवल ठेवतो म्हणजे रस्ताच मोठा करतोय ना.
यांना दहा वेळा आतापर्यंत मिटिंग घेऊन सांगितलेली.
लोकांची दुकानं मागं मोकळी, अख्खे दुकान बाहेर रस्त्यावर, काय नाही ट्रॅफिक जाम होणार.
हो, तेव्हा होईल सगळं. आता आपण आता
किती वर्ष झाले
नाही, बऱ्याच वेळा ग्रामपंचायत थ्रू माणसांनी भाऊसाहेबांनी फार विनंती करून सांगितलं वाटेच्या
लोकांना हे करता
मुक्ताबाईच्या देवळात जायला सुद्धा रस्ता राहत नाही लोकांना.
खाली येऊ नका, पण वाटेच्या खाली पाच पाच फूट आणि
मग या
कशी चार चाकी
गाळा रिकामा.
यापुढं आपण त्याचं
कार्यवाही आहे ना कडकच झाली पाहिजे.
हा
वर्गाचं देवस्थान आहे, चार चाकी जाते का बाजारातून सांगा बरं तुम्ही.
आता ऐका ना, आपला हा रस्त्याचा प्रश्न चाललेला आहे आणि तिकडे आता हे तेव्हा आपल्याला हा रस्ता करायचा याच्याच गावाचे अनेक प्रश्न जर काढले तर अनेक प्रश्न उपस्थित होतील.
ती कधी जात होती? ती कधी जात होती? काय उगाच काहीतरी बोलण्याची काही मजा नाही. नाही, आता रस्त्यावर आपण बोलूया, रस्त्यावर बोलूया आपण.
आता तो आता फक्त आपण ह्या रस्त्या संदर्भात बोलू, त्या रस्त्या संदर्भात आपण ज्यावेळेस करायचं त्यावेळेस आपण बोलू ना.
काय मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात सीटरची गाड्या पण वगैरे बऱ्याचशा लागतात तिथे.
त्याच्यामुळं हे बघा, आता माल घेऊन आलेल्या गाड्या माल जर खाली करायचा असेल तर
ते आज नाही लागत, हे बघा, ते आज लागत नाही हो.
नाही, सीटर सीटर.
त्यांना आपण ते
अहो पण आज लागत नाही ना, त्या वीस वर्ष द्यायची, त्यांचाही धंदा आहे ना. हा
काय घ्यायचं तुम्ही बोला. स्टँडवर दुकानदाराच्या पुढे दोन मोटरसायकली पाहिजे, पाच पाच दहा दहा मोटरसायकली राहतात उभ्या.
अहो गाड्या पुढे गाड्या लावून जातात.
आपण त्याचं यांना रस्त्याचं काम झाल्यानंतर जे आपण सगळं करू तेव्हा काय अडचण नाही.
हा मग आता हे तेवढ्यासाठीच हा विषय आहे ना.
ज्या ज्या आपण सूचना सांगितल्या, तुम्ही ज्या सूचना सांगता त्या आमच्या लक्षात आल्या, ज्या ज्या आपण म्हणतायत त्या गोष्टीवर आपण चांगल्या प्रकारचं नियम हे करून कायमस्वरूपी आपण तुम्ही म्हणता ना एक दोन माणसं ठेवू आपण सकाळ संध्याकाळी, दुपारची काही आवश्यकता राहत नाही त्या ठिकाणी.
ना ना ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक माणूस ठेवू म्हणा आपण इथं आता. हा सकाळचा एक माणूस ठेवू आपण त्याच्या संदर्भात, काय अडचण नाही.
परंतु आता ह्या गोष्टी आता याच्या संदर्भात कोणाला काय अडचण येत का?
जे असतील ते बोलून घ्या, म्हणजे काय होईल, आपण दहा मिनिटात क्लोज येऊ.
म्हणजे हा रस्ता करायचाच नाही अशा भूमिकेत कोणी आहे?
बोला.
नाही, रस्ता करायचा, रस्ता झाला पाहिजे.
आणि एकदा चालू झाल्यानंतर काय होईल, मी पुन्हा काय सांगतो, एकदा चालू झाल्यानंतर काम काम जर लवकर होऊन आपल्याला ते मोकळं झालं पाहिजे.
आपल्या आजची हे सगळे ठराव आमची मीटिंग लगेच यांना द्यायचं लिहून, असा असा रस्ता झाला पाहिजे, त्याच्यापेक्षा वेगळं होणार.
कारण परत यात्रा, चालू सीझन, सगळ्या गोष्टी. मी कॉन्ट्रॅक्टरना सांगतोय की तुम्ही तीन आणि चार महिन्याची मुदत घेऊ नका, जेवढं लवकरात लवकर करता येईल तेवढं टप्प्याटप्प्याने हा टप्पेटप्पे हा.
त्या सगळ्यांच्या सह्या घ्यायच्या. सह्या का नाही आणून गोष्टी तुम्हाला ते साध्या साध्या गोष्टी
फक्त आहे ना त्यांनी लेखी स्वरूपात लिहून द्यावं की कोणाच्याही अं, अं, याला
एवढे लोक आहेत.
अरे बाबा आम्ही आहे ना, आम्ही आहे ना, आपण मिटिंगच त्यासाठी घेतली.
आता
कॉन्ट्रॅक्टर कसा लिहून देईल तुम्हाला? कॉन्ट्रॅक्टर कसं लिहून देईल?
अहो ऐका ना, एवढ्या लोकांमध्ये जे ठरलंय त्याच्यापेक्षा वेगळं जाऊन काय करणार नाही कुणी, आणि कोणाला करू पण देणार नाही आपण. हा काय विषय, आपण बसलोय का तरी आज तेवढ्या आधीच बसलोय,
तेच त्याच गोष्टी सांगतोय ना आम्ही. आता तुम्ही समजा एखाद्याने आता अतिक्रमण केलेलंच आहे ना, आरसीसी स्ट्रक्चर त्या ठिकाणी बांधले, पण तिथल्या पायऱ्या तर काढून देशाल का नाही तुम्ही?
ते तर करावं लागेल.
हो बरोबर आहे.
बाहेर आहेत, कंपाऊंड आहेत, हा वटे आहेत,
रोड आहेत, येत याला अडचण आहे का तुम्हाला काही? तेच सांगतोय आम्ही. आणि म्हणून आता तुम्ही सांगितलं की आपल्याला टप्प्याटप्प्यात जेवढ्यात लवकरात लवकर रस्ता आपल्याला करता येईल तेवढा लवकर त्या ठिकाणी आपल्याला लोकांच्या सुद्धा, व्यापाऱ्यांच्या सुद्धा जास्त, कारण त्याचा परिणाम त्याच्यावर होणार आहे रस्त्याचं काम चालू आहे.
तीन टप्प्यातच करा. वारोळे हे घ्या पडा पडा.
आणि म्हणून आपल्याला ते जास्तच लेबर लावू कसा आपल्याला. आणि दुसरी एक गोष्ट, ज्यावेळेस ज्यावेळेस काम चालू होईल त्यावेळेस आपण वन वे करणार आहोत. हा रस्ता यायला आणि बाहेर पडायला पुणे आता आपल्या दवाखान्याच्या बाजूमध्ये जातो ना, सभापती कॉर्नर पाशी निघतो गॅस एजन्सी पासून, तो जायला करणार आहे.
गॅस एजन्सी
म्हणजे ते लोकांना आताच सांगून ठेवतो की मानसिकता बाहेर पडताना त्या मार्गातून बाहेर पडलं म्हणजे लोकांना इथं अडचण जास्त होणार नाही.
नाही ना, वन वे
लावू ना आता रस्ता काम झाल्यानंतर ते करू आपण. इथं जे मटेरियल त्यानंतर आपण तिथं जरा रस्ता तो पण रस्ता थोडासा मुरम टाकून आपण चांगला करून देऊ, म्हणजे अडचण होणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहे. आता आम्हाला जिथं जिथं अडचण आहे दोन तीन स्पॉट ते आपण पाहून घेऊ. अजून याच्या कोणाला काही सूचना आहे का?
हा ना, सगळ्यात महत्वाचं, आता जो हा रस्ता होणार आहे हा खांडून करणार आहे का याच्यावरच करणार आहे?
खांडून खांडून त्यांना
आता जर पाणी जर काढायचं पावसाळ्यात आपल्याला इथं गुडघे एवढं पाणी रस्ता तयार होतो आणि मग आपल्याला लेवल जर काढायची असेल, हा सांगा,
ते अंदाजपत्रकामध्ये आहे ना, तशी ते रस्त्यावर रस्ता करायचा आहे असं तरतूद आहे.
हा
पण आपण लेवलच्या नुसार जे लेवल
मग पाणी पावसाचं कुठं काढणार?
नाही,
घेऊन प्रत्येक गोष्टीचं लेवल घेऊन उकरून ते करणार आहे.
हा पुढं उतरणार आपण शक्यतो आपण रस्त्याचं पाणी हायवेच्या बाजूला काढायचा प्रयत्न करणार आहे.
हायवेला
जात इकडेच उकरेल अर्धा.
हाय
त्या भागाच्या पुढे जास्त
रस्ते एवढे वर आले.
नाही नाही ते काढून म्हणून तर त्यांच्याकडे नाही, त्या पहिल्या मिटिंगला आम्ही तेच सांगितलं त्यांना, नाही का नाना?
पाणी तर पावसाचं कुठे अडथळा झाला नाही पाहिजे, पाणी पावसाचा हायवे कारण हायवे राहिल्या खाली, आपला रस्ता गेला दोन फूट
पाणी पावसाचा मार्केट सुद्धा नाही झाली पाहिजे, नाही तर एक रस्ता झाला वर तर मार्केटमध्ये पाणी साचून
अजिबात तेवढ्यासाठी तेवढ्यासाठीच खांडून रस्ता करतोय.
आपल्याला कुठल्याही प्रकारचं आपल्याला चुकीचं काम त्या ठिकाणी होणार नाही. संदीप, मी अजून पण सांगतो, पावसाचं पाणी कुणालाही त्याच्या ठिकाणी अडचण झाली नाही. इथं जे गुडघे आहेत त्याला पाणी साचतं आणि मग तो त्रास होतो. कधी कधी गाड्या जायचं, मोटरसायकल घालायचं, जास्त पाऊस झाले, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला
सांगा. इस्टिमेटला नव्हतं हे काढून,
ते इस्टिमेटला नव्हतं, ते तेच सांगतोय, ते इस्टिमेट नव्हतं, मग ते आपण साहेबांना सांगितलं, साहेबांनी म्हणजे चव्हाण साहेब असले, त्यानंतर त्यांनी मंत्र्यांना सांगितलं, हे म्हणतात तसं ते पाणी आपण सगळं हायवेला काढतो.
त्या दिवशी मंत्री
त्यांनी मला सांगितलं चारशे मीटर पाणी आपण हायवेला काढतो, म्हणजे कुणाला काही त्याची अडचण होणार नाही. जेव्हा पावसाळ्यात अडचण होते ना, तिथं पाणी साचतं, मग गाड्या येतात, त्या सगळं आपण त्या ठिकाणी करणार.
त्या जे गटर आपण हे करणार आहे ना गटर, त्या गटरला आहे ना आपण होल्स ठेवणार आहे.
हो, पाणी राहिलं
होल ठेवणार नाही ते पाणी त्याच्यातच जाईल.
आता एक नाना एक चार पाच जण बरोबर कोण
स्पॉट पाहू ना आपण.
स्पॉट पाहिजे नाही, आता सगळ्यांच्या लक्षात आलं ना.
फक्त नाना सह्या घेऊ फक्त सगळ्यांच्या मीटिंगच्या.
हा ते आपल्याला पाठवा.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टरशी वाद न घालता
बोला
वारुळे
ए वारुळे दोन आणि दोन
माझी सगळ्यांना सूचना आहे, कॉन्ट्रॅक्टरशी वाद न घालता ग्रामपंचायतशी संपर्क साधा, ताबडतोब ते त्या ठिकाणी येऊन आपले जे काही छोटे मोठे प्रश्न त्या ठिकाणी, आता अनेक प्रश्न आहेत, अनेक लाईनी तुटणार आहेत, पाईपलाईन तुटणार आहेत, केबलच्या लाईनी तुटणार आहेत, हे सगळं आपल्याला त्याला सगळं तयार करावं लागणार आणि या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. अजून काय कोणाला मांडायचं का सूचना काही?
एक साईडने एक टप्प्याने घ्या.
एक
नाही नाही, एक बाजू चालू ठेवणार ना आपण, यायला किंवा यायला
सार्वजनिक लाईन आहे ना, सार्वजनिक लाईन त्याच्यात आपल्याला जोडायचंय.
तुमच्या घरापासून
वैयक्तिक आपल्याला त्याच्यात जोडायचंय.
ते बंद नाही होणार, ते चालूच राहते ना.
त्याच्यावर रस्ता होणार आहे, मग ते चेंबरवर घ्यावा लागणार आहे ना.
ते सगळं ग्रामपंचायत आणि यांच्या बरोबर मिळून आपण ते काम करू, त्याची अडचण येऊन देणार नाही. सर्वसामान्य
आपल्याला रिवाईज झालं, थोडे पैसे जास्त लागले तर त्या ठिकाणी आपण ते संबंधित अधिकाऱ्यांना सांगू ते करू, पण तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही हे आपण परत पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी सांगतो.
सर्वसामान्य लोकांना त्रास होणार नाही आजची मिटिंग आहे ना.
मीटिंगच तेवढ्या घेतली आपण.
मीटिंग जर आपण डायरेक्ट काम केलं असतं चालू तर बरं सगळ्यांना संभ्रमात राहिलं की नेमकी काय होणार आहे काय नाही. मीटिंगचा हेतूच आहे की सगळ्यांना माहिती व्हावं काय काय इस्टिमेट प्रमाणे काम होणार आहे आणि कसं कसं होणार आहे, यासाठी ते मीटिंग सगळ्यांना आपण चालू केली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.